राजेंद्र गावितांना पालघरच्या शेतकऱ्यांनी पाठिंबा जाहीर केला. शेतकरी फेडरेशन गावितांसोबत असल्याने वाणगाव भागात गावितांचे पारडे जड झाले. पालघर विधानसभा निवडणुकीत महायुती गटबाजी असल्याने याचा फटका shivsena उमेदवार राजेंद्र गावित यांना बसणार असल्याची चर्चा सध्या सुरू असली तरीही गावितांनी आपला करिश्मा दाखवायला सुरुवात केली आहे. वाणगाव, वावडा, चिंचणी, तणाशी अशा संपूर्ण पट्ट्यात असलेल्या शेतकऱ्यांनी राजेंद्र गावितांना पाठिंबा दिलाय. या भागांमध्ये अमित चुरी यांचा प्रभाव असल्याने चुरी यांच्या माध्यमातून गावितांना हा पाठिंबा मिळाला असून याबाबत महत्त्वाची बैठक देखील पार पडली आहे. अमित चुरी यांच्या मदतीने शेतकऱ्यांबरोबरच युवकांची ताकद देखील गावितांसोबत उभी आहे. त्यामुळे गावितांचे या भागात पारडे जड झाले. विशेष म्हणजे या बैठकीला भाजप खासदार डॉक्टर हेमंत सावरा, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष आनंद ठाकूर हे देखील उपस्थित होते.
विमा योजनाचे कसं पैसे आपल्याकडनं घेतात, घेताना त्यांना चांगलं वाटतं, पण देताना मात्र माहिती एवढा हात आखडता घेतात, काहीतरी चुकीच्या पद्धतीने काही टेक्निकल छोटं छोटं कारणं दाखवून त्या ठिकाणी म्हणजे प्रलंबित केलं जात आहे. परंतु यापुढे मी आणि खासदार साहेब निश्चितच या बाबतीमध्ये आम्ही दोघंही मिळून एक हे इलेक्शन संपल्यानंतर सरकार महायुतीचंच येईल. बरं, म्हणजे काय माहिती आहे की आता कोणीतरी सांगितले की तुम्ही इलेक्शनच्या वेळेसच त्या ठिकाणी भेटतात, परंतु मी नेहमी भेटतो असं. तर मी खासदार जरी होतो, बरं का इतका प्रचंड मोठा मतदारसंघ वसई म्हणजे आपलं घोडबंदरपासून तलासरी, तलासरीपासून त्र्यंबकेश्वरची बॉर्डर, त्यापासून भिवंडीची बॉर्डर, पण तरीसुद्धा जेवढं शक्य असेल तेवढं मी या ठिकाणी भेटण्याचा मी प्रयत्न केलेला.